भगवंताचा प्रिय भक्त प्रल्हाद एकदा काही मंत्र्यांसह लोकांचे मत जाणण्याच्या इच्छेने लोकांमध्ये फिरत होता. त्याने पाहिले की सह्य पर्वताच्या शिखरावर कावेरी नदीच्या तटाकी जमिनीवर एक मुनी पडून राहिले आहे. त्यांचे अंग धुळीने माखले असल्याने त्यांचे निर्मळ तेज झाकले गेले होते. त्यांचे कर्म, रूप, वाणी आणि वर्णाश्रम चिन्हे यावरून ते कोणी सिद्ध पुरुष आहेत किंवा नाहीत हे लोकांना समजू शकत नव्हते. भगवंताचा भक्त प्रल्हादाने आपले मस्तक त्यांच्या चरणावर ठेवून नमस्कार केला आणि विधिपूर्वक त्यांची पूजा करून सत्य जाणून घेण्याच्या इच्छेने त्यांना हा प्रश्न केला. ब्रह्मन, उद्योगी आणि भोगी पुरुषांप्रमाणे आपले शरीर धष्टपुष्ट आहे. जगाचा हा नियम आहे की उद्योग करणाऱ्यालाच धन मिळते, धनवानालाच भोग प्राप्त होतात आणि भोगी लोकांचे शरीर धष्टपुष्ट असते. याखेरीज पुष्टीचे दुसरे कुठलेही कारण असू शकत नाही. आपण तर काही उद्योग करीत नाहीत, असेच पडून राहता, म्हणून आपल्याजवळ धनही नाही. मग आपल्याला भोग कुठून मिळणार? भोगाखेरीज आपले हे शरीर धष्टपुष्ट कसे? हे विप्रवर, हे आम्ही ऐकण्यासारखे असेल तर सांगावे. आपण विद्वान, समर्थ आणि चतुर आहात. आपले बोलणे अत्यंत अद्भुत आणि प्रिय आहे. असे असतानाही आपण सर्व जग कर्म करीत असलेले पाहूनसुद्धा समभावाने पडून आहात, याचे कारण काय? जेव्हा प्रल्हादाने महामुनी दत्तात्रेयांना हा प्रश्न केला तेव्हा त्याच्या अमृतमय वाणीला भुलून हास्य करीत ते म्हणाले, दैत्यराज, सर्वश्रेष्ठ पुरुष तुझा सन्मान करतात. मनुष्याला कर्माची प्रवृत्ती आणि निवृत्ती यापासून काय फळ मिळते ही ती ही गोष्ट तू ज्ञानदृष्टीने जाणत आहेसच. तू करीत असलेल्या अनन्य भक्तीमुळे भगवान नारायण सदैव तुझ्या हृदयात विराजमान असतात आणि सूर्य जसा अंधार अंधकार नष्ट करतो त्याप्रमाणे ते तुझे अज्ञान नष्ट करतात. तरीसुद्धा मी जसे जाणले आहे त्यानुसार मी माझ्या मी तुझ्या प्रश्नांची उत्तरे देतो, कारण आत्मशुद्धीच्या इच्छा असणाऱ्यांनी तुझा सन्मान अवश्य केला पाहिजे. इच्छेनुसार भोग प्राप्त होऊनही तृष्णा कधी पूर्ण होत नाही. तिच्यामुळे जन्ममृत्यूच्या फेऱ्यात फिरावे लागते. तिने माझ्याकडून अनेक कर्मे करून असंख्य योनीमध्ये मला जन्माला घातले. कर्मामुळे अनेक योनीत भटकत भटकत दैववशात मला ही मनुष्य योनी मिळाली आहे. ही स्वर्ग, मोक्ष, तिर्यक योनी तसेच या मानव देहाच्या प्राप्तीचे द्वार आहे. संसारातील स्त्री पुरुष सुखाची प्राप्ती आणि दुःखाची निवृत्ती हवी यासाठी कर्मे करतात, परंतु त्याचे उलटेच फळ मिळते. हे पाहून मी सर्व कर्मांपासून निवृत्त झालो. सुखच आत्म्याचे स्वरूप आहे. सर्व कर्मापासून निवृत्ती हेच त्याचे शरीर आहे. तसेच सर्व भोग ही मनोराज्य आहेत असे समजून मी आपले प्रारब्ध भोगीत पडून राहतो. मनुष्य आपले खरे सुख, जे आपले स्वरूप, त्याला विसरून या खोट्या द्वैताला खरे मानून अत्यंत भयंकर आणि विचित्र अशा जन्ममृत्यूच्या चक्रात भटकत राहतो. अज्ञानी मनुष्य ज्याप्रमाणे पाण्यापासून उत्पन्न झालेल्या गवताने आणि शेवाळाने ते झाकले गेले असता त्याला पाणी न समजता पाण्यासाठी मृगजळाकडे धाव घेतो, त्याप्रमाणे आत्मा आत्म्याखेरीज वेगळ्या वस्तूत सुख आहे असे समजणारा मनुष्य आत्म्याला सोडून विषयाकडे धावत सुटतो. प्रारब्धाच्या अधीन असलेल्या शरीरादिकांनी तो आपल्याला सुख मिळवू पाहतो आणि दुःख नाहीसे करू इच्छितो. तो आपल्याला प्रयत्नांना सफल न होता त्याने वारंवार केलेली सर्व कर्मे वाया जातात. नेहमी शारीरिक वगैरे दुःखांनी बेजार झालेल्या मनुष्याने अतिशय कष्टाने काही धन आणि भोग प्राप्त करून घेतले तरी त्याला मरण हे येणारच असल्याने त्याचा काय उपयोग? लोभी आणि इंद्रियांच्या अधीन असणारे धनिक यांना होणारे दुःख तर मी पाहतच आहेत. भीतीने त्यांना झोप येत नाही आणि सर्वांवर सर्वांवर त्यांचा संशय असतो. जे आपले जीवन आणि धन याचे लोभी आहेत ते राजा, चोर, शत्रू, स्वजन, पशुपक्षी, याचक, काळ इतकेच काय स्वतःला सुद्धा भीत असतात. म्हणून ज्याच्यामुळे शोक, मोह, क्रोध, राग, भय, परिश्रम इत्यादी विकार उत्पन्न होतात त्या धन आणि जीवांच्या इच्छांचा शहाण्याने त्याग करावा. अजगर आणि मधमाशी हे या जगात माझे सर्वात मोठे गुरु आहेत. त्यांच्या शिकवणीवरून आम्हाला वैराग्य आणि संतोष याची प्राप्ती झाली आहे. मधमाशी ज्याप्रमाणे मध गोळा करते तसेच लोक मोठ्या कष्टाने धनसंचय करतात, परंतु दुसरा कोणीतरीच त्या धनाच्या मालकाला मारून ते धन हिसकावून घेतो. यावरून सर्व विषय भोगांपासून अलिप्त राहिले पाहिजे हे मी शिकलो. मी अजगराप्रमाणे निष्ठेश पडून राहतो आणि दैवाने जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो आणि काही मिळाले तरी धैर्य धारण करून असाच पडून राहतो. कधी थोडे अन्न खातो, कधी पुष्कळ, कधी स्वादिष्ट, कधी बेचव, कधी अनेक गुणांयुक्त तर कधी अजिबात गुण नसलेले, कधी मोठ्या प्रेमाने दिलेले अन्न खातो तर कधी अपमानपूर्वक दिलेले, आणि कधी कधी तर आपोआप मिळाल्यावर, कधी दिवसा कधी रात्री, तर कधी एकदा भोजन झाल्यावर सुद्धा मी पुन्हा भोजन करतो. मी आपल्या प्रारब्धानुसार मिळणाऱ्या भोगांवरच संतुष्ट असतो. म्हणून मला रेशमी सुती, हरणाचे कातडे, फाटके वस्त्र, झाडाची साल किंवा आणखीन काही जे काही वस्त्र मिळते ते मी अंगावर घाल घालतो. मी कधी जमिनीवर, कधी गवतावर, कधी पानावर, कधी दगडावर, कधी राखेच्या ढिगाऱ्यावरही पडून राहतो, तर कधी दुसऱ्यांच्या इच्छेनुसार महालातील पलंगावर गादीवरही झोपतो. दैत्यराज कधी स्नान करून शरीराला चंदन लावून सुंदर वस्त्रे, फुलांचे हार आणि अलंकार घालून रथ, हत्ती आणि घोड्यांवर बसून हिंडतो, तर कधी पिशाच्यासारखा अग्नी अगदी नग्नपणे हिंडतो. माणसाचे स्वभाव वेगवेगळे असतात, म्हणून मी कोणाची निंदा करीत नाही किंवा कोणाची स्तुती करीत नाही. मी फक्त त्यांचे कल्याण आणि परमात्म्याशी ऐक्य इच्छितो. सत्याचे अनुसंधान ठेवणाऱ्या मनुष्याने त्याला जे अनेक प्रकारचे पदार्थ आणि त्यांचे भेदाभेद दिसतात त्यांचे चित्तवृत्तीमध्ये हवन करावे. या पदार्थांसंबंधी वेगवेगळे भ्रम उत्पन्न करणाऱ्या चित्तवृत्तीला मनामध्ये, मनाला सात्विक अहंकारात, सात्विक अहंकाराला महत्तत्वाद्वारे मायेत हवन करावे. अशा प्रकारे हे सर्व भेदाभेद आणि त्यांचे कारण माया हेच आहे असा बुद्धीचा निश्चय करून नंतर त्या मायेला आत्मानुभूतीमध्ये हवन करावे. अशा प्रकारे आत्मसाक्षात्काराद्वारे आत्मस्वरूपात स्थित होऊन निष्क्रिय आणि विरक्त व्हावे. माझी ही आत्मकथा अत्यंत गुप्त आणि व्यवहार व शास्त्रे यांच्या पलीकडची वस्तू आहे. तू भगवंताचा परमभक्त आहेस म्हणून मी तुला रहस्य सांगितले. दत्तात्रेयांकडून या धर्माचे श्रवण करून प्रल्हादाने त्यांची पूजा केली आणि त्यांचा निरोप घेऊन मोठ्या प्रसन्नतेने त्याने आपल्या राजधानीकडे प्रयाण केले. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.